शिवरायांच्या महाराष्ट्रातील अकरा आणि तामिळनाडूतील एक अशा एकूण बारा किल्ल्यांना युनेस्कोचे जागतिक वारसा स्थळ म्हणून मानांकन मिळालंय. यात सिंधुदुर्ग किल्ल्याचाही समावेश आहे. शक्तीपीठचा सिंधुदुर्गातील प्रस्तावित आराखडा बदलण्यास मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी सकारात्मक प्रतिसाद दिलाय. त्यामुळे केसरी फणसवडे मार्गे वळवण्यात येणार आहे. सुमारे तीस किलोमीटरचा बोगदा खोदण्याची आवश्यकता टळणार आहे, अशी माहिती आमदार दीपक केसरकरांनी दिली. प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे वैभववाडीतील मराठी शाळेला घरघर लागली आहे. नादुरुस्त इमारतीमुळे समाज मंदिरात शाळा भरवली जाते. माटणे वरचीवाडीतील श्रीकांत धानू गवस यांचं घर फोडून दीड लाखाच्या दागिन्यांसह दहा हजार रोख रक्कम लंपास केली. या घटनेबाबत दोडामार्ग पोलिसात तक्रार दाखल करण्यात आली. किल्ले सिंधुदुर्गचा युनेस्कोच्या जागतिक वारसा यादीत समावेश झाल्यानं प्रशासन तसेच किल्ले सिंधुदुर्ग प्रेरणोत्सव समितीच्या वतीनं मालवण बंदर जेठी इथं शिवप्रेमींच्या उपस्थितीत आनंदोत्सव साजरा करण्यात आला. महिलेच्या गळ्यातील सोनसाखळी हिसकावून पळ काढणाऱ्या चोरट्याला पणदूर ग्रामस्थांनी चोप दिलाय. महिलेनं प्रसंगावधान राखत झटापट केल्यामुळे त्याचा प्रयत्न फसला. कुडाळ एसटी आगारातून कुडाळ ते केळूस बस वेळेत जात नसल्यानं विद्यार्थ्यांना त्रास सहन करावा लागतोय. कंट्रोल रूमला चौकशी केली की उद्धट उत्तरं मिळाल्यानं विद्यार्थी ग्रामस्थांनी कुडाळ आगार प्रमुखांना घेराव घातलाय. मिरज येथून एका व्यक्तीचा खून करून फरार झालेल्या दोन इसमांना कुडाळ पोलिसांनी शिताफीनं पकडून सावंतवाडी येथून पकडण्यात यश मिळवलंय. इब्राहिम मुजावर आणि अशफाक खान अशी त्यांची नावं आहेत. तळकट कोलझर रस्त्यावर शुक्रवारी सायंकाळी झाड पडून वाहतूक ठप्प झाली. स्थानिकांच्या सहकार्यातून हे झाड हटवण्यात आलं. गिरणी कामगारांच्या घरांसाठी मुंबईत जिथं जागा असेल तिथं ती उपलब्ध करून देण्याचा एक मोठा निर्णय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी कामगार नेत्यांच्या शिष्टमंडळाच्या बैठकीत घेतला. वैभववाडी तालुक्यातील कोकेसरे नारकरवाडी आणि कुसूर गवळवाडी शाळांमधील विद्यार्थ्यांनी थेट शेतात जाऊन शेतीचा अनुभव घेतलाय. रायगडमध्ये एका आदिवासी जोडप्याला अमानुष शिक्षा देण्यात आली आहे. या जोडप्यानं सामुदायिक परंपरेविरुद्ध विवाह केल्याबद्दल सार्वजनिक शिक्षा म्हणून खांद्यावर जोखत ठेवून त्यांना शेत नांगरण्यास भाग पाडण्यात आलं. राष्ट्रवादी शरद पवार पक्षाच्या जयंत पाटील यांनी प्रदेशाध्यक्षपदाचा राजीनामा दिलाय. आता शशिकांत शिंदे यांची प्रदेशाध्यक्षपदी निवड झाली आहे. नांदेड इथं बस आणि दुचाकीच्या अपघातात दुचाकीवरील दोघांचा मृत्यू झालाय. या अपघातात दुचाकी मालक आणि तीन वर्षांची चिमुकली सुदैवानं बचावली.
पशुपालन व्यवसाय प्रोत्साहन देण्यासाठी राज्यात पशुपालन व्यवसाय कृषी व्यवसायाचा दर्जा देण्यात आलाय. स्थानक किंवा दूरच्या स्थानकातून ट्रेन सुटण्याच्या चार तास आधी आरक्षण तक्ता यादी प्रसिद्ध केली जाते, पण आता हा तक्ता आठ तास आधी जारी केला जाईल. यंदा आषाढी एकादशीनिमित्त एसटीनं पंढरपुरातील विठुरायाचं दर्शन घडवण्यासाठी पाच हजार दोनशे जादा बसेस सोडल्या होत्या. त्याचा फायदा तब्बल नऊ लाख एकाहत्तर हजार सहाशे त्र्याऐंशी भक्तांनी घेतलाय. राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे आमदार रोहित पवार यांच्या अडचणी वाढल्यात. मनी लॉन्ड्रिंग प्रकरणी ईडीनं त्यांच्यावर आरोपपत्र दाखल केलंय. श्रावणाचा महिना सुरू होताच सोन्याच्या किमतीत तेजी दिसली. सोनं आठवड्याच्या शेवटच्या दिवशी एक हजार रुपयांनी वाढलेलं पाहायला मिळालं. गोव्यातील कुंभारखंड पिसुर्ले इथं गांजा विक्रीच्या तयारीत असतानाच पोलिसांनी छापा टाकून होंडा येथील एका तरुणाला ताब्यात घेतलंय. कुजिरा सांताक्रूज येथील एका रहिवाशी इमारतीच्या चौथ्या मजल्यावरून पडून एका व्यक्तीचा मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. जितू तळेकर असं या व्यक्तीचं नाव आहे. रायबंदर चोडण मार्गावरील रोरो फेरीच्या उद्घाटनाला अखेर मुहूर्त मिळालाय. चौदा जुलैला या रोरो फेरी सेवेचं उद्घाटन केलं जाईल. या बोटीची क्षमता एकाच वेळी पंधरा कार, चाळीस स्कूटर आणि शंभर प्रवासी वाहून नेण्याची आहे. दक्षिण गोव्यातील जानेवारी ते जून या सहा महिन्यांच्या कालावधीत एकूण सहाशे तेहतीस अपघातांच्या प्रकरणांची नोंद दक्षिण गोवा जिल्हा पोलिसांकडे आहे. यातील सदुसष्ट अपघातात चालक किंवा वाहकांचा अपघाती मृत्यू झालाय. अहमदाबाद विमानाच्या अपघाताचा ए ए आय बीनं अहवाल जारी केलाय. उड्डाणानंतर काही सेकंदात दोन्ही इंजिनचे इंधन अचानक बंद पडलं, त्यामुळे विमान नियंत्रणाबाहेर गेलं आणि क्रश झालं. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प प्रशासनाच्या एका योजनेअंतर्गत अमेरिकन परराष्ट्र विभाग त्यांच्या कर्मचाऱ्यांची संख्या तेराशे पेक्षा जास्त कमी करणार आहे.